मनाचे महान योद्धे छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावानं यावर्षीपासून सांस्कृतिक विभागातर्फे दिल्या जाणाऱ्या पहिल्या राज्य प्रेरणागीत पुरस्कारानं स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या 'अनादी मी अनंत मी' या गीताला गौरवण्यात आलं. वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत, शहा यांच्या उपस्थितीत स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर प्रतिष्ठानला पुरस्कार प्रदान करण्यात आला. सावरकर यांचे पणतू रणजित सावरकर यांनी सावरकर प्रतिष्ठानतर्फे हा पुरस्कार स्वीकारला. सावरकर यांचे पणतू रणजित सावरकर आणि असिलिता राजे यांनी हा पुरस्कार स्वीकारला. यावेळी स्वप्नील सावरकर, मंजिरी मराठे, अविनाश धर्माधिकारी आदी मान्यवर उपस्थित होते. दोन लाख रुपयांचा धनादेश आणि स्मृतिचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. यावेळी सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार, पणन आणि राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल, आमदार संजय उपाध्याय, सांस्कृतिक विभागाचे अप्पर मुख्य सचिव विकास खारगे यावेळी उपस्थित होते. मुंबई विद्यापीठात आज राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या अध्यक्षतेखाली आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर अभ्यास आणि संशोधन केंद्राचं उद्घाटन झालं. स्वातंत्र्यवीर सावरकर.